बीड लोकसभेच्या अटीतटीच्या आणि जातीय वर्चस्वाच्या लढाईमध्ये बजरंग सोनवणे यांनी pankajamunde यांचा 6585 मतांनी पराभव केलेला आहे. या लढाईमध्ये जरांगे फॅक्टर, मुस्लिम समाज आणि मराठा समाज विरुद्ध माधव म्हणजेच OBC असा सामना रंगला. यात एम फॅक्टर म्हणजेच manojjarange, मुस्लिम समाज आणि मराठा हा एम फॅक्टर माधवला किंवा माधववरती किंवा माधवला वरचढ ठरलेला आहे. यात सर्वात महत्त्वाची भूमिका बीड विधानसभा मतदारसंघाने निभावलेली आहे. या मतदारसंघामध्ये नेमकं जातीय कल कसा राहिला, pankajamunde यांना OBCचे मते किती पडली, मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीयांची मते मुंडे यांना किती पडली, याचा अंदाज आपण या ठिकाणी घेणार आहोत. मराठा समाजातील डझनभर नेते या विधानसभा मतदारसंघामध्ये असूनही नेमकं काय घडलं ज्यामुळे पंकजा मुंडेंना मते कमी पडली? बजरंग सोनवणे यांना तब्बल 61,681 मतांची विक्रमी आघाडी बीडने दिली. नेमकी कोणत्या आधारावर त्यांना हे जे मताधिक्य मिळालं हे कोणत्या आधारावर मिळालं या मुद्द्यावरती आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. निवडणूक हाय व्होल्टेज, हा मतमोजणी जी आहे ते हाय व्होल्टेज बनलेली होती. शेवटपर्यंत कोण निवडून येईल हे सांगता येत नव्हतं, पण शेवटी निकाल लागला तो pankajamunde यांच्या विरोधामध्ये. तर नेमकं याला कारण बीड मतदारसंघ ठरलेला आहे. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 2,41,077 मतदान झालेलं आहे. यापैकी pankajamunde यांना 77,583 मतदान झालेलं आहे. बजरंग सोनवणे यांना 1,39,264 मतदान झालेलं आहे. तर उर्वरित 39 उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांना फक्त अवघे 24,230 मते पडलेली आहेत. त्यामध्ये दिसायला महायुतीची मोठी ताकद आहे या मतदारसंघामध्ये, पण ही ताकद फक्त कागदावरच दिसली. बलाढ्य दिसणाऱ्या नेत्यांप्रमाणे pankajamunde यांना बीड विधानसभा मतदारसंघात मतदान झाले नाही हे तेवढे सत्य आहे, मोठे नेते असून सुद्धा. महायुतीच्या दिसणाऱ्या या दिग्गज नेत्यांमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, शिवसेना शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे, अनिल जगताप, दुसरे जिल्हा प्रमुख सचिन मुळूक, हे मोठे नेते आहेत. त्याबरोबरच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बबन गवते आणि त्यांचे सुपुत्र बळीराम गवते, मुस्लिम समाजाचे नेते व भाजपचे पदाधिकारी सलीम जहागीर, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते फारुख पटेल अशी मोठी स्टारकास्ट महायुतीकडे बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. मागासवर्गीय समाजामध्ये सुद्धा भाजपकडे डॉक्टर लक्ष्मण जाधव, अजय सवाई असे बरेच चेहरे आहेत. एवढे मोठे नेते असताना सुद्धा बीड विधानसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांना केवळ 77,583 मते पडली. यातील प्रत्येक नेत्याने जरी 2000 मते घेण्याचा व्यक्तिशः वैयक्तिक गाठीभेटीवर प्रयत्न केला असता, गाठीभेटी घेऊन 2000 मते घेण्याचा प्रयत्न केला असता तर पंकजा मुंडे यांची मते वाढून बजरंग सोनवणे यांची बीड विधानसभा मतदारसंघात जी लीड मिळाली ती लीड कमी झाली असती, ती 40,000पर्यंत आली असती. तर त्यावेळी निकाल काय लागला असता याचा विचार करा. मतदारसंघामध्ये OBCमधून सर्जेराव तांदळे, डॉक्टर योगेश क्षीरसागर, ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी तळमळीनं काम केल्याचं म्हटलं जात आहे. त्याचा परिणामसुद्धा दिसून आला. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये जातीय मतदान नेमकं कसं आहे याचा अंदाज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी अमर नाईकवाडे यांनी तळमळीचं काम केलं. त्यांच्या वार्डामध्ये पंकजा मुंडे यांना चांगलं मत पडल्याचं दिसून आलं. मात्र सलीम जहागीर, फारुख पटेल यांच्या वार्डामध्ये किंवा त्यांच्या परिसरामध्ये मुस्लिम समाजाची मते नगण्य पडल्याचं दिसलं. जातीय मतदान नेमकं कसे झाले असेल दोन्ही उमेदवारांना याचा अंदाज आपण या ठिकाणी घेणार आहोत. अगोदर आपण पाहूया की मतदारसंघामध्ये नेमकं जातीय मतदान झालेलं किती आहे. मराठा समाजाचं 82,800, OBC समाज 66,750, मुस्लिम समाज 47,000, मारवाडी ब्राह्मण समाज 11,000 आणि मागासवर्गीय समाजाचं 33,527 मतदान झाल्याचा एकंदरीत अंदाज आहे. आता आपण पाहूया पंकजा मुंडे यांना जी 77,583 जी मते पडली आहेत ती नेमकी कोणाची पडली असावीत. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाज आणि इतर OBC मिळून 66,750 मते असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना बहुतेक OBC आणि म्हणजे त्यांची ही मते त्यांना पडल्याचा अंदाज आहे. त्यामुळे बहुतेक OBC आणि मारवाडी ब्राह्मण समाजाचे 11,000 मते पडल्यामुळं त्यांना 77,583 मतापर्यंत त्या पोहोचल्या. आता आपण पाहूया की बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांना नेमकी मते पडलेली, नेमकी कशी मते पडलेली असावीत.
pankajamunde यांना मराठा समाजाची 300 ते 500 मते पूर्ण मतदारसंघामध्ये पडली असतील असा अंदाज आहे, यापेक्षा जास्त पडली नसतील असा अंदाज आहे. तर मुस्लिम समाजाची जवळपास 1000 ते 1500पर्यंत मते पडले असतील असा अंदाज आहे. मागासवर्गीय समाजाची सुद्धा 1000 ते 1500 मते पडले असतील असा अंदाज आहे. वंजारी समाजाची 21,250 तर इतर ओबीसी समाजाची 43,000 आणि मारवाडी आणि ब्राह्मण समाजाची 11,000 मते अशी एकूण मिळून 77,583 मते pankajamunde यांना पडली असावीत असा एकंदरीत अंदाज आहे. तर bajrangsonwane यांना मराठा समाजाची 80,000, मुस्लिम समाजाची 41,000, मागासवर्गीय समाजाची 16,264 आणि इतर ओबीसी समाजाची 2,000 मते अशी 1,39,264 मते bajrangsonwane यांना पडल्याचा अंदाज आहे. तर इतर 39 उमेदवारांना बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 24,230 मते पडल्याचा अंदाज आहे. याशिवाय एम फॅक्टर आणि ओबीसी मारवाडी ब्राह्मण या समीकरणानुसार pankajamunde आणि bajrangsonwane यांना एक अंदाजित मते किती पडली आहेत याचा आपण या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. मराठा आणि मुस्लिम मागासवर्गीय समाजाची pankajamunde यांना 3 ते 5 हजारापर्यंत मते, ओबीसी मारवाडी ब्राह्मण समाजाची मुंडे यांना 74,583 मते पडली असावीत, तर bajrangsonwane यांना ओबीसी मारवाडी आणि ब्राह्मण समाजाची 5,000 मते मिळाल्याचा अंदाज असून
bajrangsonwane यांना मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजाची 1,34,264 मते मिळाल्याचा एकंदरीत अंदाज आहे.
कारण pankajamunde यांना मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजाची मते जवळपास मिळाली नसल्याचाच अंदाज आहे. त्यामुळे पंकजा यांना बीड विधानसभा मतदारसंघात मोठा धक्का बसला आणि bajrangsonwane यांना 61,681 मतांची विक्रमी आघाडी बीडमधून मिळालेली आहे. एकंदरीतच हे चित्र बीड विधानसभा मतदारसंघाचं आहे. आपल्या लक्षात आलं असेल की नेमकं गणित काय झालेलं आहे. pankajamunde यांना ओबीसी मारवाडी ब्राह्मण सोडता इतर मते नगण्य मिळालेली आहेत. कारण बीड शहराचा जर विचार करायचं म्हटलं तर मुस्लिम बहुल जे वार्ड होते त्या वार्डामध्ये pankajamunde यांना प्रत्येक बूथवरती 10 मते, 8 मते, 25 मते, 20 मते असे मतं पडलेली दिसली. त्यामध्ये सलीम जहागीर, फारुख पटेल यांच्यासुद्धा वार्डामध्ये 20-25च्या पुढं मतं pankajamunde यांना पडलेली नाहीत. त्यामुळे मुस्लिम समाजाची मते pankajamunde यांना नगण्य पडलेले आहेत.
मराठा समाजाची मते नगण्य पडलेली आहेत आणि त्याबरोबर मागासवर्गीय समाजाची मते सुद्धा नगण्य पडलेली आहेत. त्यामुळे एकंदरीतच मराठा समाजाची महायुतीकडं स्टारकास्ट नेत्यांची आहे, मात्र त्यांचा काहीही फायदा या ठिकाणी दिसलेला नाही. राजेंद्र मस्के असतील किंवा इतर नेते असतील, हे फक्त सभामध्ये किंवा सभा गाजवत होते, पण प्रत्यक्षामध्ये यांनी ग्राउंड लेवलला जाऊन काम किती केलेलं आहे या बाबतीमध्ये सध्या मतदार चर्चा करू लागलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच भाजपचे वरिष्ठ नेते या बाबतीमध्ये विचार करतील आणि काहीतरी वेगळा निर्णय बीड जिल्ह्यामध्ये या पराभवानंतर घेतला जाईल अशी एक चर्चा आहे. त्यामुळे वेगळ्या विषयावर आपण नंतर तात्काळ भेटण्याचा प्रयत्न करू आणि महाराष्ट्र टुडे या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत नमस्कार.